राज्यात आज सर्वत्र शिवराज्य अभिषेकाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा भव्य असा शिवराज्याभिषेक कार्यक्रम पार पडला. अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता कार्यालयात शिवराज्याभिषेक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी SRTR रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर धपाटे सर, प्रशासकीय अधिकारी दामोदर भोसले व साबणे, सुनील शिरसाट, रुग्णालय व महाविद्यालय विभागाचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर धपाटे सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले शिरसाट साहेब व पटेल साहेब यांचे देखील मी स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रशासकीय अधिकारी दोन्ही विभागाचे श्री भोसले साहेब व श्री साबणे साहेब, तसेच कर्मचारी बंधू व भगिनींनो, आज आपण 392 352व्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी इथे जमलेलो आहोत. राज्याभिषेक सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा राज्याभिषेक सोहळा ही एक ऐतिहासिक घटना आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 रोजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडलेला आहे. त्यानंतर एक सार्वभौम राज्याची घोषणा करून शिवाजी महाराजांना छत्रपती हे पद प्राप्त झालेले आहे. इतिहासातील हा एक अत्यंत महत्त्वाचा व सर्वांसाठी प्रेरणादायी क्षण असा आहे. राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले. त्यानंतर त्यांनी राज्यकारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली व सर्वांना तशी पदे वाटून दिली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर धपाटे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आज राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.